The Daily Update News.
नागरिकांचा संताप, प्रशासनाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा इशारा. यवतमाळ शहरात अवकाळी पावसामुळे अनेक भागात गटारे, नाले चोख न साफ केल्याने साचलेल्या पाण्यातून डेंग्यूचे विषाणू पसरू लागले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या संदर्भात मनोज गेडाम आणि इतर वंचित नागरिकांनी जिल्हाधिकारी व यवतमाळ नगरपरिषदच्या मुख्याधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत तात्काळ पावले उचलण्याची मागणी केली आहे. या निवेदनात नगर परिषदेच्या अकार्यक्षमतेवर संताप व्यक्त करत यंदा देखील पावसाळ्यापूर्वी नाले सफाई, गटारी सफाई, मच्छर नियंत्रण, फॉगिंग मशीन वापर आदी बाबतीत कोणतीही ठोस कृती न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल, असा स्पष्ट इशारा दिला आहे. नगर परिषदेमध्ये मागील 3 वर्षांपासून प्रशासक राज असल्यामुळे मुख्याधिकारी स्वतःला मुघलकालीन बादशाह किंवा ब्रिटिशकालीन गव्हर्नर समजू लागल्याचा आरोप करत निवेदनात म्हटले आहे की, जनतेच्या आरोग्याशी सर्रास खेळ होत असून कोणतीही प्रशासनिक संवेदना शिल्लक राहिलेली नाही. गेल्या वर्षी अशाच प्रकारे नालेसफाई न केल्यामुळे एका महिलेचा गटारात पडून मृत्यू झाला होता, परंतु त्यातून कोणताही बोध घेण्यात आला नाही. तसेच सफाई कामांची फक्त वरवरची दिखावट करून बोगस बिले काढली जात असल्याचा आरोप आरोग्य विभागावर करण्यात आला आहे. नगर परिषदेच्या फॉगिंग मशीनचा वापर सध्या होताना दिसत नसल्याने ती मशीन अदृश्य झाल्याची शक्यता वर्तवून जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः याचा तपास करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. शहरात खाजगी व शासकीय रुग्णालयांमध्ये डेंग्यू व इतर संसर्गजन्य आजारांचे रुग्ण वाढत असताना मच्छर नियंत्रणासाठी कोणतीही ठोस कार्यवाही होताना दिसत नाही, हे अत्यंत गंभीर असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. गुरुदेव सेवा संघ व नागरिकांच्या वतीने प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे की, भविष्यात जर डेंग्यू किंवा नाले गटारे यांच्यामुळे कुणाचा जीव गेला तर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात थेट सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा यावेळी नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ते मनोज गेडाम यांनी व्यक्त केला आहे.
यवतमाळ शहरातून फॉगिंग मशीन हे गायब झाली आहे. यवतमाळ शहरातील संपूर्ण खाजगी रुग्णालय व शासकीय रुग्णालय हे डेंग्यूपायी नागरिक त्रस्त झाले आहे. याबद्दल माननीय मुख्य अधिकारी शुभम केतनवार यांना व जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊनही कोणतीच उपाययोजना केल्या जात नाही. तसेच यामध्ये हिवताप यातले अधिकाऱ्यांच्याकडून कोणतीही जनजागृती होत नाही. यामध्ये जे गेल्या 3 वर्षापासून नगरपालिकेचं प्रशासन राज असल्यामुळे यवतमाळ शहरामध्ये ब्रिटिश काल असं समजत आहे. यामध्ये कसं नगरसेवक नसल्यामुळे यांचं मुख्य अधिकाऱ्यांचं मनमानी कारभार सुरू आहे. यावर आजवरी यवतमाळ जनतेला मी विनंती करतो का कोणत्या वार्डामध्ये हॉगिंग मशीन घुमवण्यात आली आणि कोणत्या नालीमध्ये फवारणी करण्यात आली हे मला मुख्य अधिकाऱ्यांनी दाखवा. आणि तसेच हे जे गटर आहे, या गटरच्या लाईनमध्ये एक महिलांचा बळी गेला होता, तरी प्रशासनाला जाग आली नाही. आणि तसेच ज्या आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये जसा जिल्हा अधिकारीचा दरारा होणार तसा दरारा जिल्हा अधिकाऱ्यांचा आहे नाही. सचिन प्रताप सिंग त्यांच्यासारखे जिल्हा अधिकारी यवतमाळ जिल्ह्याला कधीच पाहिले नाही आणि त्यांचा जो वचक होता अधिकाऱ्यांवर तो यवतमाळ शहराला दिसत नाही. त्यामुळे नगरपालिका यवतमाळ यांचा मनमानी कारभार सुरू आहे. मला यवतमाळ जनतेला हेच विचारणं आहे का कोणत्या वार्डामध्ये, कोणत्या झोपडपट्टीमध्ये या मच्छरासाठी, डेंग्यूसाठी उपाययोजना करण्यात आली? फक्त एक गरीबाशी कर भरून घेतल्या जाते. आम्ही गरीब लोक कर भरतो, पण आमच्यासाठी कोणत्याच या नगरपालिकेकडून उपाययोजना केल्या जात नाही. ज्या पद्धतीने ज्या लहान लेकराला डेंग्यूचा आजार होत आहे, आज आम्ही त्या विभागाला, हिवताप विभागाला विचारण्यात आलं, एक डेंगू मच्छर कमसे कम 250 या 200 अंडे देते, त्यामुळे एवढं उत्पन्न होते. यावर कोणती उपाययोजना केल्या जाते नगरपालिकेकडून? कोणतीच नाही. फक्त नागरिकाच्या आरोग्याशी नगर परिषदला काहीच घेणं देणं नाही, प्रशासनाला काही घेणं देणं नाही. त्वरित यावर त्वरित उपाययोजना केली नाही आणि कोणाचा बळी गेला याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, हे प्रशासनाले आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. नागरिकाच्या आरोग्याशी तुम्ही खेळा नको, नागरिकाला आरोग्याला सर्व सुविधा द्या. आजची परिस्थिती एकदम बिकट आहे. डेंग्यूच्या पेशंटमुळे पुऱ्या पेशा कमी होत चालल्या आहे. यावर मुख्य अधिकारी साहेब शुभम केतनवार साहेब, आपण ब्रिटिश काल राज्य नको लावा, यवतमाळ जनतेला सुविधा द्या. हेच आमची यवतमाळ जनतेची मागणी आहे, गुरुदेवची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.